उद्या दुपारी बारा वाजता शिवसेनेच्या अधिवेशनाला सुरुवात होईल. यायला लागतं या टॅगलाईन खाली हे अधिवेशन असेल. कोल्हापुरात आमचं ठरलंय, तुमचं ठरलंय हे शब्द माहिती आहे, मात्र आमचं पक्कं ठरलंय, आम्हाला काही चिंता नाही. दोन दिवस हे मार्गदर्शन शिबिर असणार आहे. शिवदूतची स्थापना या अधिवेशनात केली जाणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन होणार आहे. आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन कामाची सुरुवात करतोय. बाळासाहेब ठाकरे हे कोल्हापुरात येऊन आईचा आशीर्वाद घेऊन प्रचार शुभारंभ करायचे. बबनराव घोलप यांच्यामुळे शिवसेनेची महायुतीची ताकद वाढणार आहे. कोल्हापुरातील अधिवेशनात कोणाकोणाचे पक्षप्रवेश होतात ते पहा. मनात आलं म्हणजे विधिमंडळाचं अधिवेशन घेता येत नाही, त्यासाठी प्रोसेस असते, मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी लागते, त्यानुसार वीस तारखेला अधिवेशन होणार आहे. जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलं त्यामुळे आम्ही नाराज नाही, कारण त्यांनी एक आंदोलन उभं केलंय. माझी विनंती आहे की जरांगे पाटील यांनी तब्येतीची काळजी घेऊन आंदोलन करावं. मराठा समाजाला टिकणारं आंदोलन देणार हे आधीच मुख्यमंत्री यांनी सांगितलंय. नारायण राणे यांनी जे जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलले ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे. राजू शेट्टी यांना मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिलं असेल तर ते शंभर टक्के पूर्ण करतील. एकनाथ शिंदे हे दिलेलं आश्वासन पूर्ण करणारे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पाळलं जाईल. त्याबाबत मला राजू शेट्टी यांच्यासोबत बोलायला सांगितलं तर मी बोलेन. राज्यसभेची निवडणूक लागली तर आमच्या बाजूनं भरत गोगावले यांचाही व्हीप लागू होईल. त्या ठिकाणी दाखवून मतदान करायचं असतं तर झालं नाही तर तिथेच कार्यक्रम होणार. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर दावा आमचाच आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
कालच आपल्याला आठवत असेल, मी एक मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, माननीय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तर मी जबाबदारीनं असं वक्तव्य केलं होतं की शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये देखील बडे नेते आहेत, मग ते उबाठामधले असतील, काँग्रेसमधले असतील, उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले असतील, परंतु मला असं वाटतं की महायुतीमध्ये येणं आता हे सांघिक काम आहे. आम्ही एका पक्षात आलं असं म्हणत नाहीत. अशोक चव्हाण साहेब जे आले ते नक्की भाजपमध्ये गेले असतील, परंतु ते महायुतीमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आमची ताकद वाढलेली आहे. तसं बबनराव घोलप आल्यानंतर देखील शिवसेनेची ताकद नक्की वाढेल, पण त्याचबरोबर महायुतीची देखील वाढेल. आणि कोल्हापूरमध्ये ही सभा असल्यामुळं कोल्हापूरमध्ये देखील कोणाचा प्रवेश होईल, काय प्रवेश होईल हे जाहीर सभेमध्ये आपल्याला बघता येईल. त्या प्रश्नाचं उत्तर पण हेच आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आम्ही मानतो, मुख्यमंत्र्यांवर पूर्ण आमचा विश्वास आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जागेवर देखील शिवसेनेचा म्हणजे आमचा दावा आहे. त्याच्या उपर एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो शिवसैनिक म्हणून आम्हाला मान्य आहे, परंतु रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे. मी आजच जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये समंजसपणाची भूमिका मांडली नाही.
पहिल्या दिवशी ज्यावेळी जरांगे पाटलांचं उपोषण सोडायला मी आणि गिरीश भाऊ गेलो होतो तेव्हापासून आताच्या क्षणापर्यंत मनोज जरांगेंच्या बाबत ना मुख्यमंत्र्यांनी अपशब्द काढलेला आहे, ना गिरीश महाजनांनी काढलेला आहे, ना देवेंद्रजींनी काढलेला आहे आणि मी या संदर्भात अनेक पत्रकार परिषदा घेतल्या, त्याच्यातनं मी काढलेलं नाही. त्याच्यामुळं आज तुम्ही समंजसपणाची भूमिका घेताय, म्हणजे मी ऐका ना एक दोन मिनिटं मला हा विषयच येत नाही. पण नारायणराव राणेसाहेब जे काय बोललेले आहेत याच्याशी त्यांचं ते वैयक्तिक मत असू शकतं, आमच्या पक्षाचं, आमच्या मुख्यमंत्र्यांचं किंवा आमच्या पक्षाचं जे धोरण नाही. मनोज जरांगेंनी जी मागणी केलेली आहे ती निजामकालीन तुमच्या दाखल्याच्या बाबतीतली आहे आणि ती मराठा समाजासाठी पोषक आहे. त्याच्यामुळं आम्ही म जरांगेंबरोबर आहोत. परंतु त्याचबरोबर एक वेगळा एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय काही राजकीय नेत्यांकडनं, विरोधां विरोधकांकडनं, की याच्यावर ओबीसीवर काय परिणाम होऊ शकतो का, तर याच्यामध्ये यत्किंचितही परिणाम ओबीसीच्या आरक्षणावर होणार नाही, या मताशी सरकार म्हणून आम्ही ठाम आहोत. नाही, सरकारची भूमिका शंभर टक्के मनोज जरांगेंनी सांगितलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मला असं वाटतं की आंदोलन कधी केलं पाहिजे, जर सरकार ऐकत नसते, मुख्यमंत्री महोदय त्याला रिस्पॉन्स देत नसतील, दोन्ही उपमुख्यमंत्री दुर्लक्ष करत असतील, सरकार काहीच करत नसेल, तर मला असं वाटतं की काही अवधीनंतर आंदोलन करणं हा लोकशाहीचा एक भाग आहे. जे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की मी आरक्षणासाठी अधिवेशन लावेल, ते वीस तारखेला अधिवेशन आहे. त्यांच्या अधिकृत अकाउंटवरनं सी एम ओनं काल ट्विट केलेलं आहे की वीस तारखेला अधिवेशन आहे. आता हे वीस तारखेला अधिवेशन घेताना माझ्या मनात आलं, खासदार साहेबांच्या मनात आलं, मंडलिक साहेबांच्या मनात आलं, पावसकर साहेबांच्या मनात आलं, म्हणून उद्या आम्ही अधिवेशन घेणार आहोत असं विधिमंडळाचं अधिवेशन होत नाही. त्याच्यासाठी कॅबिनेट मिटिंग व्हावी लागते, कॅबिनेटचा ठराव व्हावा लागतो, तो राज्यपालांकडे जावा लागतो आणि राज्यपाल त्याला मान्यता देतात. तशा पद्धतीची मान्यता वीस तारखेला घेतलेली आहे. जे गुन्हे मागे घ्यायचं होतं तो देखील जी आर काढलेला आहे. त्याच्यानंतर शिंदे समितीची मुदत जी वाढवायची होती ती देखील आपण मुदत वाढवलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी निजामकालीन नोंदी असलेल्यांना दाखला द्यायची प्रोसिजर सुरू करावी ही जी मनोज जरांगेंची मागणी होती ही शंभर टक्के शासनानं पूर्ण केलेली आहे. आणि वारंवार एकनाथ शिंदे साहेबांनी ठामपणानं सांगितलेलं आहे की टिकणारं मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊन दाखवू, त्याचबरोबर ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, हे स्पष्ट मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजही मनोजजींना मला विनंती करायची आहे की स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे. एवढं आंदोलन उभं करून त्यांच्यामुळंच जवळजवळ अठ्ठावन्न ते सत्तावन्न ते अठ्ठावन्न लाख त्या निजामकालीन नोंदी महाराष्ट्रामध्ये मिळालेल्या आहेत. आणि म्हणून माझी देखील त्यांना विनंती आहे की समंजसपणानं, समजूतदारपणानं, शेवटी उपोषण केल्यानंतर चिडचिड होते, आम्ही देखील समजू शकतो. त्यांनी चिडचिडीतनं काही भावना व्यक्त केली असेल तर त्याच्यावर आम्ही कोण नाराज आहोत अशातला अजिबात भाग नाही, कारण ते एक आंदोलन करतायत आणि त्यांनी ते टोकाचं आंदोलन केलेलं होतं. त्याच्यामुळे माझी सरकारच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी ठीक आहे उपोषण करावं, परंतु ते साखळी उपोषण असावं, प्रकृतीला काही इजा त्यांच्या पोचणार नाही अशा पद्धतीचं उपोषण असावं. सरकार म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देणार आहोत.